नमस्कार, मी A P I Sandeep Suryavanshi, Karad वाहतूक नियंत्रण शाखा कराड. कराड शहरामध्ये बदलत्या काळानुसार वाहनांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि शाहू चौक तसेच सैदापूर कॅनॉल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची बेकार कंडिशन आहे. वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होते. शाहू चौकमध्ये सिग्नल यंत्रणा बसवण्याबाबत यापूर्वी आम्ही नगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु काही कारणास्तव अद्याप त्याची पूर्तता झालेली नाही आणि ही वाहतुकीची कोंडी आहे ती टाळण्याच्या उद्देशानं शाहू चौक या ठिकाणी आम्ही तात्पुरत्या स्वरूपात ट्रॅफिक बूथ बनवून मिळण्याबाबत कराड शहरामधील विव- विविध सामाजिक संघटना यांना आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन कराड शहरामधील इनरव्हील क्लब यांच्या अ, यांनी आम्हाला आवाहनाला प्रतिसाद देऊन त्यांनी ट्रॅफिक बूथ बनवून दिलेला आहे, जो शाहू चौक या ठिकाणी नगरपालिकेच्या मान्य होटकर साहेबांच्या अ, संमतीने आम्ही या ठिकाणी तो बसवून घेत आहोत. या ठिकाणी ट्रॅफिक बूथ बसवल्यामुळे शंभर टक्के वाहतुकीची जी होणारी कोंडी आहे ती थोडीफार कोंडी कमी करता येईल. आमचे कर्मचारी या ठिकाणी थांबून राहतील. ऊन, वारा, पावसापासून बचावासाठी ही जी इनरव्हील क्लबनं आम्हाला ट्रॅफिक बूथ बनवून दिलेला आहे, त्याबद्दल इनरव्हील क्लब कराड यांचे, शहा मॅडम यांचे, त्यांच्या सर्व टीमचे मी आभार मानतो. धन्यवाद.